जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
अखिल महाराष्ट्र वैदू समाज विकास फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा 11वा वर्धापन दिनानिमित्त शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी संघटनेतर्फे विविध कार्यक्रम घेण्यात आले आहे. त्यामध्ये संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय पिंपळे गुरव वैदुवाडी येथे सुरू करून त्यांचं उद्घाटन करण्यात आले आहे. समाजाचे ज्येष्ठ नेते श्री सिद्धू शिंदे, श्री राम शिंदे, अध्यक्ष राजू लोखंडे, कार्याध्यक्ष नारायण शिंदे, PI Dasharath Hatkar, Krishna Watankar, Suresh Shinde, Ashok Lakde, Shankar Lakde, Rajesh Pawar, Raja Shinde, Anna Shinde, Bapu Lokhande, Prakash Shinde, Shri Narayan Dhangar, Prakash Lokhande, Narayan Lokhande, Ashok Sonawane, Pandhari Lokhande, Anil Pawar, Nagesh Shinde, Nikhil Balasaheb Shinde, Shankar Pawar, Rakesh Lokhande, Sagar Lokhande, Hanumant Shinde, Raju Pawar, सौ चंदाताई लोखंडे, ऐश्वर्या लोखंडे, तन्मयी शिंदे, भावना शिंदे, रेखा शिंदे, अंजली गायकवाड, रेणुका लोखंडे, गांधारी धनगर, चैताली धनगर, शांताबाई शिंदे, चांदनी लोखंडे, गोविंद पवार, संतोष शिवरकर, साहेबराव देशमुख, विकी पवार, आशिष हटकर, डॉक्टर शुभम शिंदे, अक्षय शिंदे, रोहन लोखंडे असे असंख्य वैदू समाज बांधवांच्या साक्षीने मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यानंतर श्रीकृष्ण कार्यालयामध्ये कार्यक्रमासाठी श्री नारायण धनगर यांना अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आले होते. अनेक गुणवंत, यशवंत युवक युवतींचे संघटनेचे स्मृतिचिन्ह देऊन शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यामध्ये भूम परंडा येथील सोलापूर विद्यापीठात BScला प्रथम आलेली मुलगी कुमारी भावना शामराज शिंदे, इंडिगो एअरलाईनमध्ये केबिन क्रूपदी कुमारी तन्मयी राम शिंदे, सहाय्यक नगर रचना नियोजन ठाणे महानगरपालिका श्री संतोष शिवरकर, विकी पवार, लोहमार्ग पोलीस पुणे, नकुशा प्रवीण निंबाळकर, महसूल विभाग डॉक्टर शुभम शिंदे, डॉक्टर अभिजित सुरेश शिंदे, फार्मसी ऐश्वर्या Ajit Lokhande, DMLT Anjali Vishal Gaikwad असे विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचे संघटनेचे स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. सर्वांनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. संघटनेमध्ये कार्यकर्त्यांना संघटनेच्या कार्यकारिणी निवड करण्यात आल्या. संघटनेचे विद्यमान अध्यक्ष श्री राजू लोखंडे यांनी संघटनेची प्रस्तावना मांडली. उपस्थित असणारे बरेच समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्वांचे मार्गदर्शक दशरथ आटकर, कृष्णा वटणकर यांचेही मनोगत व्यक्त केले आहे. अध्यक्ष भाषण श्री नारायण धनगर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन व आभार प्रदर्शनाचे काम संघटनेचे कार्याध्यक्ष श्री नारायण शिंदे, माजी सरपंच यांनी केले. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.